झाला, आम्हाला येड्यातच काढायला लागलाय. आम्ही कलावंत आहे का भिकारी आहे व्हय?
मला काय येतंय का नाही होय रे? अरे मला काय वाटलं, नालायक हलकट माणसा. अरे ही तर बाईला मला बोलता येत की. बाई नमस्ते.
Hello mister, what is your name?
My name is फ्यास फ्यास फ्यास.
You idiot! काय अक्कल आहे का? बेशरम कुठला, नालायक मूर्ख माणूस.
आता लागू झाला बघा त्यो, आता उलटत नाही. तू मधला गॅप टाकला, मधला गॅप टाकला.
हा?
मधला गॅप टाकला. अरे तू म्हणलास की फ्यास.
ती बाई इंग्रजीमध्ये तुम्हाला बोलती. ती बाई काय म्हणते?
काय म्हणते?
Hello mister, what is your name?
हो.
मग मी काय म्हणलं?
तू काय म्हणला?
My name is Govind Patole.
My name is असं म्हणलं मी.
आता तू जाऊन काय म्हणायचं?
काय म्हणू?
ती बाई पशी जायचं.
हा.
बाईला म्हणायचं नमस्कार.
नमस्कार बाई.
ती बाई तुला लगेच प्रश्न टाकणार, Hello mister, what is your name?
हो.
का तू लगेच काय म्हणायचं?
काय म्हणू?
ठाकरी बोलायचं, ठाकूर की.
ठाकूरकीत बोलतो.
हा. तू काय म्हणायचं?
काय म्हणू?
My name is
आईला जोरात दणका बसला लागा इकडं.
थांबा ना.
कासवर लागलं. My name is
My name is
My name
is
अरे काय जर्मनी पुतळा आहेस काय? My name is म्हणजे हे काय रे?
अरे तू फॅक्टरीचा चेअरमन होतोय.
ऊसाच्या कारखान्याचा.
हा.
पट्टा पडल्यावर.
हा.
हो मागा.
असं डोक्याला विचार करून पैसे वाटणार आहे तुमचं म्हणायचं.
हा, रोखा करायला लागलाय.
My name is lady.
My name is अगं बाई, लेडी.
आयला येतोय गड्या.
हो बाई, नमस्ते.
Hello mister, what is your name?
My name is
हा.
lady.
अगं बाई लेडी, अगं बाई लेडी, अगं बाई लेडी, अगं बाई.
ए गाना इकडे इकडे.
बायला वाटलं चेअरमन पट्टा पडल्यावर ओसात निघालं.
बाय बाय काय म्हणते माग? अगं बाय.
अगं बाय लेडीज.
लेडीज. अरे तुला लेडीजचा अर्थ कळाला का? लेडीजचा अर्थ कळाला का? अरे लेडीज म्हणजे तू बाय झाला बाय.
अगं बाय लेडीज, अगं बाय लेडीज, अगं बाय लेडीज.
हो बाय, मी काय लेडीज आहे काय?
मग काय तर?
ए?
अगं बाय लेडीज.
हो बाय, ही नालायकानं उगं फसवलंय. बाय लेडीज नाही.
मग बाय लेडीज नाही का?
याला काशीगावला सोडलाय.
अरे एवढं तुला कळना, मराठी भाषा आहे. माय लेडीज म्हणजे याव तू लेडीज झाला, बाय झाला.
बर, मला बायला बोलायचं आहे रे.
हा बोल.
बाई, खरंच त्या परमेश्वराने या बाईचं स्वरूप घडवताना त्याला मुळात कंटाळाच आला नसेल.
आला नसेल, आला नसेल.
तिच्यासाठी त्यानं 10 मिनिट वेळ आगाव घेतली असेल.
आमच्या मते अर्धा तास तर गुळली असेल.
बाईच्या गुणाचं वर्णन करताना शब्द बर्फी सारखे विरघळतात.
तू तिचं वर्णन कर.
या बाईला घडवला असेल
ब्रह्मदेवानी.
अरे या रसिक माई बापांना घडवला असेल.
ब्रह्मदेवानी.
अरे तुम्हा दोघाला घडवला असेल.
ब्रह्मदेवानी.
मला घडवला असेल.
अण्णा घिसाड्याने.
माझ्या टायमाला देव काय ओसतोडीला गेलत काय रे?
IPL ची मॅच चालू आहे, मॅच खेळायला गेलो.
काय गेलत का डबलू डबलू करत बसलो होतं? बाई, तुम्ही एकटंच आहे का?
नाही, मुली आहेत ना.
काढा ना बाहेर.
ओ, काढा ना बाहेर.